ठाकरे मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
उद्धव ठाकरे मुर्दाबाद.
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 जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
अहो, उद्धव साहेबांचं जे हिंदुत्व होतं, पहिले बाळासाहेब जेव्हा होते तेव्हा त्यांचं हिंदुत्व होतं. आता त्यांचं हिंदुत्व नाही, तर ते मुसलमानांना सपोर्ट देणारं हिंदुत्व त्यांनी पूर्ण बेकार करून टाकलेलं आहे. आता जेव्हा बाळासाहेब होते तेव्हा हिंदुत्व एक टाईमला असं होतं की हिंदूंना गर्व वाटायचं की मी हिंदू आहे, मी शिवसैनिक आहे. पण आता तसं नाही आहे. हे शिवसेना आता मोगल सेना झालेली आहे. त्यासाठी मी हा राजीनामा देत त्यांचा प्रतिमा फाडला आहे.
पण कुठं प्रवेश करणार आहात आणि
मी अजून तर काय कुठल्या पक्षामध्ये प्रवेशाची तयारी नाही आहे, पण योग्य वेळ आल्यास मी काहीतरी निर्णय योग्य घेईल.
काय पद होतं तुमच्याकडे? काय तुमच्या कशामुळं एवढं दुखावला गेलाय आणि हा निर्णय घेतलाय?
अहो, ही सर पक्ष आमच्या हिंदुत्वासोबत नाही हो. पूर्ण हे पक्ष हा मुघल सेनेचा, म्हणजे मुसलमानच्या सोबत आहे पक्ष हा शिवसेना ठाकरे गट.
बरं. मग काय तुम्हाला कोणी विचारणा, तुम्ही कोणाला विचारणा केली नाही का हो? वरच्यांची वरिष्ठांची?
नाही, मला माझं मन दुखवलं म्हणून मी हे केलो. मी एक हिंदुत्ववादी आहे, मी एक कट्टर शिवसैनिक आहे, बाळासाहेबांचा कट्टर शिवसैनिक आहे मी. त्यासाठी मी कुणाला न विचारता मी माझ्या मनाने हे सगळ्या गोष्टी केलेल्या आहे.
काय पदावर काम करत होता?
शिवसेना उपशहर प्रमुख होतो मी Solapur शहराचा.
बर.